अयोध्या येथील कारसेवेस गेलेल्या कारसेवकांचा सत्कार करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या वतीने विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि पाहुण्यांनी जय श्रीरामच्या घोषणा देत कारसेवकांचा सत्कार केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे माजी अध्यक्ष दी ना जोशी होते. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर कार्यवाह हिराकांत रामदासी, कारसेवक राजेंद्र जोशी, भारत भागवत, मुळदेव निक्रड, संस्थेचे अध्यक्ष विजया रेखी, सुनील रुणवाल, किरण वैकर, प्राचार्य सुनील पंडित, मुख्याध्यापिका प्रतिभा धरम आदींसह शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी अक्षता कलशाचे पूजा आणि पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हिराकांत रामदासी यांनी श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे मंदिर उभारण्यासाठी गेली पाचशे वर्ष होत असलेल्या संघर्षाचा धावता आढावा घेतला. लाखो हिंदूंच्या बलिदानानंतर अयोध्येत प्रभू रामचंद्राचे मंदिर उभे राहणे ही करोडो भारतीयांची इच्छा प्रत्यक्षात आली आहे, असे यावेळी बोलताना रामदासी म्हणाले. तर कारसेवेमध्ये नगरमधून मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी नागरिक अयोध्येमध्ये गेले होते. यामध्ये आमच्या संस्थेचे प्राचार्य सुनील पंडित यांचाही समावेश असल्याचा आपल्याला अभिमान आहे, असे यावेळी बोलताना दीना जोशी म्हणाले. तर कारसेवकांचे कार्य आणि धाडस कौतुकास्पद आहे, त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत प्रतिकात्मक स्वरूपात काही कारसेवकांचा सत्कार प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत केला जात आहे, असे यावेळी बोलताना प्राचार्य सुनील पंडित म्हणाले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.